शेतकरी बंधू भगिनींनो, कल्पना करा की देशाचं 736 लाख टनांनी कार्बन उत्सर्जनाचं प्रमाण कमी झाले. देशाच्या तिजोरीमध्ये तब्बल 1,44,000 कोटींचं परकीय चलन वाचले. सोबतच 5 कोटी ऊस शेतकरी, 1.5 कोटी मका शेतकरी यांना नवा आधार मिळालाय. हे सर्व कशामुळे शक्य झालंय तर इथेनॉलमुळे. पण आज या इथेनॉलवरचं मोठं राजकारण सुरू आहे. दलाल, नोकरशाह आणि काही वाहन कंपनी चुकीची माहिती पसरवतायत आणि या इथेनॉलचं भवितव्य धोक्यात आणतायत, असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti यांनी नुकत्याच केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय. हा प्रश्न फक्त शेतकऱ्यांचा नाही तर हा आपल्या पर्यावरणाचा, अर्थकारणाचा आणि देशाच्या भविष्याचा नक्कीच आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचं मत आम्हाला कमेंटद्वारे द्यायला विसरू नका. नमस्कार, मी मोनिका, Palvi Agrico मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत करते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti यांनी केलेल्या पोस्टनुसार देशाचे रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेब यांच्यामुळे इथेनॉल उद्योग निर्मितीस चालना मिळाली. आज देशामध्ये जवळपास 1685 कोटी लिटर इथेनॉल उत्पादनाची क्षमता आहे. यामध्ये 941 कोटी लिटर ऊसापासून तर 744 कोटी लिटर मका व इतर धान्यापासून निर्मिती केली जाते. या निर्णयामुळे कार्बन उत्सर्जन 736 लाख टनांनी कमी झालं. 1,44,000 कोटी रुपयांचं परकीय चलन देखील वाचलं आणि या देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांना नवा बाजार उपलब्ध झाला. पुढे पोस्टमध्ये ते म्हणाले, जर कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी झाडं लावायची ठरली असती तर देशभरात जवळपास 30 कोटी झाडांची लागवड करावी लागली असती, पण तेवढाच फायदा आज इथेनॉलने करून दाखवलाय. याशिवाय देशात आजपर्यंत जवळपास 40,000 कोटी रुपयांची गुंतवणूक या उद्योगात झाली आहे. क्रूड ऑइल आयात कमी झाल्यामुळे देशाचं परकीय चलन सुरक्षित राहिलं आहे. म्हणजेच काय तर इथेनॉलमुळे देशाची अर्थव्यवस्था बळकट बनत चालली आहे. Raju Shettiंच्या मते काही क्रूड ऑइल आयात करणारे दलाल, काही नोकरशाह आणि काही वाहन कंपन्या इथेनॉल विरोधात गैरसमज पसरून इथेनॉल ब्लेंडिंगचे प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचा उद्देश एकच, परदेशातून तेल आयात सुरूच ठेवणं आणि स्वतःचा फायदा करून घेणं. Raju Shettiंच्या म्हणण्यानुसार देशात सध्या राजकीय अस्थिरता आहे. मोदींच्या 75 वर्षांच्या निवृत्तीनंतर नितीन गडकरी हे पंतप्रधान पदाचे दावेदार ठरू शकतात अशी चर्चा आहे आणि त्यामुळेच काही गट इथेनॉलच्या विषयाचा वापर करून त्यांना कमकुवत करण्याचा प्रयत्न करत आहेत. काही माध्यमं तर असंही दाखवत आहेत की गडकरींनी स्वतःच्या कंपन्यांच्या फायद्यासाठी हे धोरण आणली, पण वस्तुस्थिती अशी आहे की गडकरींच्या मानस आणि सियान या कंपन्यांची उत्पादन क्षमता देशाच्या एकूण इथेनॉल उत्पादनाच्या अर्धा टक्काही नाही. काही क्रूड ऑइल आयात करणारे दलाल तसेच वाहन कंपन्यांना हाताशी धरून चुकीची माहिती पसरवून गडकरी यांना शह देण्याचा प्रयत्न या माध्यमामधून केला जात आहे. काही माध्यमांमध्ये गडकरींनी स्वतःच्या स्वार्थासाठी इथेनॉलचं धोरण ठरवलं असल्याचा भास देखील निर्माण केला जातोय. वास्तविक पाहता मानस व सियान या त्यांच्या दोन कंपन्यांची उत्पादनाची क्षमता एकूण इथेनॉल उत्पादनाच्या अर्धा टक्का सुद्धा नाही. त्यामुळे असा आरोप करणं हास्यास्पदच आहे.
भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत राजकारणात शेतकऱ्यांना अजिबात रस नाही. मात्र अशा राजकीय अपप्रवृत्तीमुळे देशातील शेतकरी, साखर उद्योग व अर्थकारणावर मोठा गंभीर परिणाम होणार असून सामान्य जनतेला याची फळे भोगावे लागणार आहेत, असेही ते पोस्टमध्ये म्हणाले. यातून फक्त हे स्पष्ट होते की या राजकारणाचा सर्वात मोठा फटका बसणार आहे तो म्हणजे शेतकऱ्यांना आणि ऊस उत्पादकांना बाजार मिळणार नाही. मका उत्पादक शेतकरी अडचणीत येतील, साखर उद्योगावर आर्थिक संकट येईल. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti यांनी केलेली ही पोस्ट देशाच्या भविष्याचा इशारा आहे असं म्हणावं लागेल. इथेनॉल विरोधी या चुकीच्या अफवांमुळे शेतकऱ्यांचं, उद्योगाचं आणि पर्यावरणाचं देखील नुकसान होणार की इथेनॉलमुळे देशाचं भविष्य उज्ज्वल होणार, हा मोठा प्रश्न आज आपल्यासमोर उभा आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटतं, इथेनॉल धोरण शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी सुरू ठेवायला हवं का? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.